आपल्या उमरगा शहरातील एका रात्रीत राक्षसांना बांधलेलं हे हेमाडपंथी मंदिर आणि मंदिरामध्ये असलेली सुंदर अशी कलाकृती आणि ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या तिन्ही देवाला संबोधित असलेलं हे मंदिर तुम्ही बघितलं का? नाही बघितलं? चला तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हॅलो मित्रांनो, मी आहे तुमचा Prathamesh dixit. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आलतो आपल्या उमरगा शहरामध्ये असलेलं हे प्राचीन मंदिर बघायला. हे मंदिर पूर्णपणे 12व्या शतकातलं असून हे मंदिर राक्षसांना एका रात्रीतून बांधलं होतं. मंदिराच्या बाहेर असलेलं हातीचे एवढे सुंदर असे कोरीव काम सुद्धा चारी साईडने होते. मंदिराच्या जवळ आलो, मंदिराच्या वर सुद्धा बघतो एवढं सुंदर असं कोरीव काम या ठिकाणी केलेलं होतं. या मंदिरामध्ये असलेला प्रत्येक दगड हे पूर्णपणे इतिहासाची साक्षी देत उभे आहे. थोड्या वेळानं मंदिराच्या आतमध्ये आलो. मंदिराच्या आतमध्ये सुंदर असं दगडावर कोरीव काम केलं होतं. हे कोरीव काम पुरातन काळातील कला आणि संस्कृतीचे अनमोल असे वैभव दिसून येत होते. मंदिराच्या दोन्ही साईडला विठ्ठल रुक्मिणीची सुंदर अशी मूर्ती होती आणि दोन्हीच्या मध्ये असलेलं महादेवाचं हे प्राचीन सुंदर मंदिर. तुम्ही सुद्धा लवकरात लवकर या मंदिराला भेट द्या. खूप सुंदर असं या ठिकाणी मंदिर आहे. मंदिराच्या डाव्या साईडला महादेवाच्या पिंडीखाली असलेलं भगवान विष्णूचे हे मंदिर आणि मंदिराच्या उजव्या साईडला असलेलं भगवान ब्रह्माचे हे सुंदर असे मंदिर या ठिकाणी होते. मंदिराच्या प्रत्येक दगडावर असलेली सुंदर अशी कलाकृती बघून मंदिराच्या बाहेर आलो. मंदिराच्या दोन्ही साईडला असलेलं मारुतीचे आणि गणपतीचे सुंदर या ठिकाणी मंदिर होते. या ठिकाणी दर्शन करून मंदिराच्या पुढच्या साईडला निघालो. मंदिराच्या पुढच्या साईडला दोन ज्योताच्या मध्ये असलेलं सुंदर असं नागदेवाचं मंदिर होतं. या ठिकाणी नागदेवाचे दर्शन करून मंदिराच्या पुढच्या साईडला निघालो. मंदिराचं सुंदर असं परिसर या ठिकाणी होतं. छोटे छोटे लेकरं या ठिकाणी खेळू सुद्धा लागले. मंदिराच्या तिन्ही साईड अभिषेकाचं पाणी जाण्यासाठी सुद्धा जागा केली होती. शतकानुशतके उभे असलेलं हे मंदिर भक्तीचा आणि परंपरेचा दीप आहे. यामुळे तुम्ही सुद्धा या मंदिराला लवकरात लवकर दर्शनाला या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी Prathamesh dixitला फॉलो करा. तर उद्या भेटू एक नवीन व्हिडिओ. Bye bye.